नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विषय गणित, घटक गुणाकार, उपघटक दशकाचा गुणाकार म्हणजेच दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे. तर आपण आज गुणाकार या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर मग.
दशकाचा गुणाकार. एखाद्या संख्येला दहाने गुणणे म्हणजे त्या संख्येची दहा पट. जसे पाचची दहा पट म्हणजे काय, तर पाच अधिक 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 पाच बरोबर पन्नास. म्हणजेच पाचाची दहा वेळा बेरीज. म्हणजेच काय, पाचाची दहा वेळा बेरीज. मग आता याची मांडणी आपण गुणाकार रूपात करूया. पाच गुणिले दहा बरोबर पन्नास. एखाद्या संख्येला दहाने गुणणे म्हणजे त्या संख्येच्या पुढे शून्य लिहिणे. एखाद्या संख्येला दहाने गुणणे म्हणजे त्या संख्येच्या पुढे शून्य लिहिणे. जसे की पाच गुणिले दहा. आता या ठिकाणी आपल्याला दोन संख्या दिलेल्या आहेत, एक आहे पाच आणि एक आहे दहा. पाच ही एकक संख्या आहे आणि दहा ही दशक संख्या आहे. याच्यामध्ये शून्य हा एकक आहे आणि एक हा दशक आहे. मग ज्या ठिका ज्या संख्ये ज्या संख्येचा एकक हा शून्य असतो तर गुणाकार करताना अगोदर त्या दशक संख्यातला जो एकक शून्य आहे तो आपण लिहून घ्यायचा. आता दहा मध्ये एकक शून्य आहे म्हणून आपण शून्य लिहिला आणि आता एक दशक आणि पाच याचा गुणाकार करूया, म्हणजे पाचा एकी पाच, तर उत्तर आलं पन्नास. दुसरं उदाहरण बघूया, चार गुणिले पन्नास. आता याच्यामध्ये दशक संख्या कोणती आहे, पन्नास. त्याच्यामध्ये एकक काय आहे, शून्य. मग आपण शून्य लिहून घेतला. आता पाच दशक आणि चार एकक याचा गुणाकार करूया, वीस, बरोबर उत्तर आलं दोनशे. पुढे बघूया, तीन गुणिले सात द बरोबर किती. आता तीन गुणिले सात द म्हणजे काय, बरोबर सात द म्हणजे सात दशक. मग सात दशक म्हणजे किती, सत्तर. मग आपला गुणाकार झाला आता तीन गुणिले सत्तर. मग आता या ठिकाणी दशक संख्या कोणती आहे, सत्तर. त्याच्यामध्ये एकक किती आहे, शून्य. मग अगोदर आपण एकक लिहून घेऊया शून्य. त्याच्यानंतर आता सात दशक आणि तीन याची याचा गुणाकार करूया. मग सात गुणिले तीन बरोबर एकवीस, उत्तराला दोनशे दहा. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात असू द्या, जर दोन्ही संख्यांमध्ये एकक स्थानी शून्य असेल तर त्याचा गुणाकार करताना दशक स्थानच्या अंकाचा गुणाकार करून त्यापुढे दोन शून्य लिहावी. बघूया मग आता, जसे पन्नास गुणिले दहा बरोबर किती? बघा आपण काय शिकलो, जर दोन्ही संख्यांमध्ये एकक स्थानी शून्य असेल, आता या ठिकाणी दोन संख्या दिलेल्या आहेत, एक पन्नास आणि दुसरी दहा. पहिली संख्या दिली पन्नास आणि दुसरी संख्या दिली दहा. जर दोन संख्यांमध्ये शून्य असेल तर त्याचा गुणाकार करताना दशक स्थानचा अंकांचा गुणाकार करून पन्नास या संख्येमध्ये दशक कोणता आहे? बरोबर पाच, पाच हा दशक आहे. आणि दहा या संख्येमध्ये दशक कोणता आहे? एक, बरोबर. मग अगोदर आपण आता दोन्ही दशकांचा गुणाकार करूया, पाच दशक आणि एक दशक. याचा गुणाकार किती झाला मग? पाच दशक गुणिले एक दशक बरोबर पाच. मग आता पुढे काय म्हटलेलं आहे? दशकाच्या अंकाचा गुणाकार करून, मग आपण दशकाच्या अंकाचा गुणाकार केला आणि त्याच्या पुढे दोन शून्य लिहावेत. दोन शून्य का बरं? पन्नास या संख्येतील शून्य हा एक एकक आहे, तो लिहूया, आणि दहा या संख्येतला शून्य हा एकक, बरोबर उत्तर आलं पाचशे. दुसरं उदाहरण बघूया, चाळीस गुणिले वीस. बघा दोघच या ठिकाणी सुद्धा दोघं संख्यांमध्ये शून्य आलेला आहे एकक स्थानी. वीस या संख्येमध्ये पण शून्य आहे एकक स्थानी आणि चाळीस या संख्येमध्ये पण एकक स्थानी शून्य आहे. मग दशक संख्याचा गुणाकार करू आपण, म्हणजे दोनाचा आणि चाराचा. दोनाचा पाढा आपण चार पर्यंत म्हणूया, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा आणि बे चोक आठ. आणि आपण चाळीस या संख्येचा एकक स्थानी शून्य शून्य लिहूया आणि वीस या संख्येच्या एकक स्थानी शून्य आहे म्हणून शून्य लिहूया. पुढचं उदाहरण बघूया, पाच दशक गुणिले सहा दशक. बघा पाच दशक गुणिले सहा दशक, पाच दशक म्हणजे काय? बरोबर पन्नास. आणि सहा गुणिले सहा दशक म्हणजे काय?
साठ. बघा, पन्नास गुणिले साठ. पुन्हा आपल्याला तसंच करायचंय, दशक ह्या स्थानावरच्या अंकांचे आपल्याला गुणाकार करायचा आहे. मग सहा आपल्याला सहाचा पाढा पाचापर्यंत म्हणूया. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, चौक चोवीस, सहा पंचे तीस, बरोबर तीस. आणि पन्नास या संख्येतील एकक स्थानचा अंक शून्य, साठ या संख्येतील एकक स्थानचा अंक शून्य, म्हणून याचं उत्तर आलं तीन हजार. अशा पद्धतीने आपण गुणाकाराची मांडणी करून घेतली. आता तुमच्यासाठी गृहकाम आहे बरं का. दिलेले गुणाकाराचे उदाहरण तुम्ही सोडवायचे आहेत. सोडवणार ना? छान.